Hello friends, कसे आहात तुम्ही?
Hello friends.
आणि आज आपण घेणार आहोत एक नवीन टॉपिक. कोणता topic Rudvi?
D
D? No, C.
C
पण कसला टॉपिक? ए बी सी डीचा शब्द, वर्ड्स. ए पासून सुरू होणारे आणि बी पासून सुरू होणारे शब्दांचा आपण मागेच व्हिडिओ बघितला. आता या व्हिडिओमध्ये आपण सीचे पासून सुरू होणारे शब्द, वर्ड्स बघूया.
अजून डी पण.
हम्म. तर चला सुरुवात करूया. रूधविक, कोणते पण पाच किंवा त्यापेक्षा जास्त तुला जेवढे येतील, बघू तुला किती येतात. सी पासून सुरू होणारे वर्ड्स सांगायचे, ठीक आहे? पहिला सी फॉर कॅट. अजून second C for
B for C for cycle.
<laughs> हां, C for
C for caterpillar.
okay, C for
C for camera.
camera, okay, C
C for cotton.
C for cotton.
C for cat.
झालं ना?
नाही
हो,
नाही
कॅट झालं. अजून एक परत मी सांगू? C for
cat cat.
curtains, C for catch, C for circus,
C for
C for circle.
C for oval. नाही.
हे
C for cell. C for hell.
Sound, sound, सीचा sound. C for catch.
Cat झालं ना.
हो, बरं. अजून C for
C for
camera झाला? हो, Caterpillar झालं.
C for caterpillar. C for kite.
C for kite कसं होणार? के फॉर काईट ना?
हा
रूधविकने तरी ऑलमोस्ट नाईन टेन सांगितलेत, म्हणजे पाच वर्षाच्या मानाने खूप काही सांगता आलं आहे. Okay, very good, not bad. तर चला, आपण आज बघितली सी पासूनचे शब्द. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि रूधविकनी सांगितलेले सी पासून सुरू होणारे शब्द करेक्ट आहेत का, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला
विसरू नका.
तर भेटूया
कमेंट करायला पण.
हां नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
बाय बाय.